TuljaBhavani मंदिर संस्थान हे पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आलंय. नैसर्गिक आपत्तीग्रस्तांना मंदिर संस्थाननं पूरग्रस्तांसाठी एक कोटी रुपये दिलेले आहेत. विश्वस्त मंडळानं बैठक घेऊन ही मदत जाहीर केलेली आहे. तसंच परंडा तालुक्यातील महिलांसाठीही एक हजार साड्यांचं वाटप करण्यात आलं. मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी ही माहिती दिलेली आहे. तुळजापूर मंदिर संस्थान हे आता पूरग्रस्तांच्या मदतीला धावून आलेलं आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी एक कोटी रुपयांची मदत करण्यात आलेली आहे. सोबतच महिलांसाठी एक हजार साड्यांचं वाटपही करण्यात आलंय. मंदिर संस्थानचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे.
Zee चोवीस तास.